हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. बघा, आज माझे वडील आले आहेत लातूरहून आंबे घेऊन माझ्या.
धर देतो इकडून. धर धर घ तू धर.
कोणती गाडी घातलंय? आंब्यावरच का डायरेक्ट?
नाही, एक कोपऱ्यावर गेले, कुठून गेले.
हां. हां. I I I.
किती व्हायचे बघा आंबे.
दिवस आहे. दिवस पडलाय की आता भांडे घासाय. रोज तर मीच घासते की. जेवण कर, देऊ लाग घासून देते मी, देऊ तू.
बापाची माया वेगळीच राहते. तेवढ्या लांबून वज्ज घेऊन आले पप्पा.
साबण आणू का पप्पा?
आता पाय धुत्यात, मग जेवायला वाढते. पप्पा जेवण करायला बसले तर काय लाईटच गेली. काय करावं आणि काय नाही. बाहेर असली गरमी होते आहे आणि मध्ये असं लाईट ये ये जा जा करते आहे. कुठं काय वायर तुटल्यात काय माहिती नाही. आता आईचा फोन आला वाटतं पप्पाला.
हा, कुठं आहे घर? घर कुठं आहे तुमचं? बर बर, सांच्या पारी येणार राव. हा, बर बर.
बघा, पप्पाला जेवायला मी काय काय बनवले. भात, रस, चपाती, भाकरी, गवारीच्या शेंगाची भाजी, दूध, भात, थोडे पापड तळले, थोडे खारा दिले खायला आणि शेंगदाणे.
आता वांगे दिवायली आईच्या शेतातली. आईनं वांगे दिली होती पप्पापाशी, ते पण दिवायली. चिखलानं भरले. आता एक पोतं दिवली. आता हे पोतं रिकामं झाले, ह्याच्यावर वांगे धुऊ धुऊ टाकायले. हो का, चिखल लागलाय, पाऊस लय आहे की, पावसामुळं चिखल झालाय. वांगे एवढे राहिलेत आणि आता आणि एवढे पोतं आहे आंब्याचं आणि हे एवढे धुवायचे ते का. हे वांगे काही फुटले आता. एवढं पोतं राहिले आता धुवायचं. आता एवढं पटपट धुवून घेते बघा. आधी वांगे धुवून काढते. चकचक. मग एवढे आंबे धुते आणि चिखलानं लय भरल्यात हो का. हो का.
आता एवढे झाले. आता एक एवढं टब भरून मध्ये उलटले. आता एवढे वांगे धुते. हां गेले का?
नाही,
हां
मला पाठवू लागते जातो घरी जा.
कुठं? हां
आले.
म्हणले का का आणली शेतात म्हणून?
हा, उगाच कशाला आणलीस म्हणून
हां हां पुरी लेवते आता गजरे म्हणलीस का?
हा.
मोगऱ्याच्या फुलाचे
हम्म.
ते खाल्लं माहीत नाही ना? बिस्किट पुडे आणि ते कुरकुरे दिसाल तर का?
हम्म. दिसायला वाटतं का नाही ते नाही दिसा नाही तर मग दिले असते बा.
हां दिसाय नसन, नाहीतर वापस दिली असते.
मी पाणी आणते.
हां एक हंडा आण माय, बस झालं. एक हंडा.
बरं झालं काय?
हां बस झालं.
नाही आंबा पडलाय.
हां मीच ठेवले होते मऊ आहे. हे निब्बर निब्बर ठेवलाली हो आणि मऊ मऊ बाजूला काढाली.
हम्म. हम्म.
आणते दीदी आता पाण्याला चालले, एक हंडा आणते म्हणली. बरं म्हणले स्वयंपाकाला आण तेवढं. सकाळी आ विजयदादा भरताय ऑटोमध्ये. आमच्या गावाला लय ताप आहे पाण्याचा. अख्खा उन्हाळा गेलं, दुनियाचा ताप झालं पाण्याचा. ह्या गावाला पाण्याची सोय नाही, गिरणीची सोय नाही, पिठाच्या कशाची सोय नाही. फक्त माळावर बसल्यामुळं जरा निर्मळ वाटतंय चकचक, दुसरं काही नाही. आम्हाला काही शेतबाडे वगैरे काही नाही, काम करूनच खाता. आता वांगे झालेत, आता आंबे आहेत, थोडं भिजावं भिजूत घालते आणि मगच देवते. असं निघणार झालेत हे, लय बी घाण झालेत चिखलानं आंबे. कसं आणलेत की माझ्या पप्पाने वज, तरी बी ह्यांनी गेले होते उदगीरपर्यंत. आत्ताच पप्पाला सोडून आली दिदी जाऊन रोडला. आता एका मागं एक दोन बसा गेल्या. आता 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 तिकडं गा खाली गावाकडं पंढरपूरच्या पलीकडे गेले आता, बारकं पंढरपूर. तिकडून आता उदगीरला जातात, उदगीरहून लातूर गाडी धरावं लागते. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. तुमचा सपोर्ट राहू द्या असंच आमच्यासोबत. बाय. आमच्या गावाकडचे व्हिडिओ बघत जावा.